नमस्कार, सुनिता किचन रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खमंग कुरकुरीत खुसखुशीत चकली कशी बनवायची. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चकलीसाठी लागणारं साहित्य पाहूया. तर तुम्हाला खमंग खुसखुशीत कमी वेळामध्ये झटपट चकली बनवायची असेल तर मुगडाळ आणि मैद्याची चकली बनवून घेऊ शकता. त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर वजनी प्रमाणात बघूया. सुरुवातीला वजनी प्रमाणात आहे मुगडाळ अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर. त्याचबरोबर वजनी प्रमाणात आहे मैदा चारशे पन्नास ग्रॅम इतका. वजनी प्रमाणात आहे रेडीमेड चकली मसाला, तर हा आहे पन्नास ग्रॅम इतका. त्याचबरोबर आपल्याला डाळ उकडवण्यासाठी तीन कप पाणी आणि मैदा मळण्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी लागणार आहे आणि चकली तळण्यासाठी आवश्यकतेनुसार तेल. हे झालं सर्व साहित्य वजनी प्रमाणात. तर तुम्हाला रेडीमेड चकली मसाला न वापरता तुम्ही घरगुती चकली मसाला बनवून सुद्धा चकल्या बनवून घेऊ शकता. त्याच्यासाठी लागणारं साहित्यही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा चकली मसाला साईडला ठेवूया. तर घरगुती मसाल्यातून चकली बनवायची असेल तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर हा सगळा घेतलेला मसाला वजनी प्रमाणात आपला पन्नास ग्रॅम इतकाच आहे. तर इथे बघू शकता धने पावडर दोन चमचे, जिरे पावडर दोन चमचे, ओवा एक चमचा, लाल तिखट तीन चमचे, तीळ दोन चमचे, मीठ चवीनुसार, हिंग अर्धा चमचा आणि हळद पावडर एक चमचा. हे झालं सर्व साहित्य घरातल्या मसाल्यातून घेतलेलं किंवा तयार केलेलं. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे साडेचार कप मैदा, तर हे कपाचं प्रमाण आहे. त्याचबरोबर दीड कप मूग डाळ. हे झालं आपलं कपाच्या प्रमाणात साहित्य मूग डाळीचं आणि मैद्याचं. जर चकली बनवायची असेल तर तुम्ही एकतर रेडीमेड मसाला वापरून किंवा घरगुती मसाला तयार करून चकली बनवू शकता. तर तुम्हाला दोन्ही प्रकारामध्ये मी साहित्य दाखवलेलं आहे. तर एक घरगुती मसाला आणि एक रेडीमेड चकली मसाला. तर रेडीमेड चकली मसाला घेताना तुम्ही कोणताही मसाला घेऊ शकता. तयार चकली मसाला वापरा किंवा घरगुती मसाला तयार करून वापरा. तर इथे मी तयार चकली मसाला वापरून चकली बनवणार आहे. आता आपण चकली बनवण्याची पहिली स्टेप करूया. मूग डाळ घेतलेली साईडला ठेवूया. तर आपल्याला चकली बनवण्यासाठी हा मैदा घेतलेला उकडून घ्यायचा आहे. तर तुम्ही एखादा स्वच्छ धुवून घेतलेला नवीन कॉटनचा नॅपकिन वापरू शकता किंवा एखादा रुमाल वापरू शकता. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली नवीन कापडाची पिशवी तयार करून घेतलेली आहे, म्हणजेच मशीनवरती शिवून घेतलेली आहे. बघू शकता या प्रकारे मी पोटली तयार करून घेतलेली आहे. तर या पोटलीमध्ये आता आपण घेतलेला हा मैदा भरून घ्यायचा. तर आता आपण सर्व मैदा भरून घेऊया या पोटलीत.
जर तुमच्याकडे पोटली नसेल तर तुम्ही रुमालामध्ये बांधून सुद्धा घेऊ शकता. तर आता सर्व मैदा या पिशवीमध्ये टाकून घेतलेला आहे. पिशवीचं तोंड बंद करून घ्यायचं आणि पिशवी ही बांधून घ्यायची. थोडीशी पिशवी लूजच बांधायची बांधताना, गाठ बांधून घ्यायची. तर इथे आपली पिशवी बांधून तयार झालेली आहे, बघू शकता. जर तुम्हाला जास्त प्रमाणात चकल्या बनवायच्या असतील तर या सर्व साहित्यांचं तुम्ही दुपटीनं तिपटीनं प्रमाण घेऊ शकता. मैदा आणि डाळ उकडवण्यासाठी इथे मी एक रिकामा कुकर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक डिश टाकले आणि साधारणतः अर्धा लिटर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता कुकरचा एक डबा ठेवून घ्यायचा. याच्यामध्ये पिशवीमध्ये बांधून घेतलेला मैदा या डब्यामध्ये ठेवून घ्यायचा. आता हा कुकर साईडला करूया. मूग डाळ उकडवण्यासाठी इथे मी कुकरचा एक डबा रिकामा घेतलेला आहे. याच्यामध्ये मूग डाळ टाकून घ्यायची. तर याच्यामध्ये पाणी टाकून ही डाळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुवून पाणी निथळून घ्यायची. डाळ धुतल्यानंतर याच्यामध्ये डाळ उकडवण्यासाठी किंवा डाळ शिजवून घेण्यासाठी तीन कप पाणी टाकून घ्यायचं आहे. तर दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने तीन कप पाणी टाकूया. एक कप, तीन कप पाणी टोटल टाकून घेतलेलं आहे. आता आपण मैदा ठेवलेला आहे उकडायला, त्याच डब्यावरती हा डाळीचा डबा सुद्धा ठेवून घ्यायचा. तर इथे आपला मैदा आणि डाळ कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे उकडवण्यासाठी किंवा शिजवून घेण्यासाठी. याच्यावरती एक रिकामा कुकरचा डबा ठेवून घ्यायचा किंवा एखादी डिश जरी झाकून घेतली तरी चालेल डाळीवरती. आता या कुकरला झाकण लावून घ्यायचं. कुकर बंद केल्यानंतर हा कुकर गॅसवरती ठेवून घेऊया. तर गॅस चालू करून मी कुकर ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा किंवा मिडियम आचेवरती ठेवून सुद्धा तुम्ही डाळ आणि मैदा उकडून घेऊ शकता. तर हा मैदा आणि डाळ उकडवण्यासाठी दहा ते बारा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण दहा ते बारा शिट्ट्या काढून घेऊया. दहा ते बारा शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेतलेला आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर कुकर थंड करून घ्यायचा आणि डबे बाहेर काढून घ्यायचे. तर आता आपण कुकर थंड करून घेऊया. उकडवून थंड झाल्यानंतर कुकरच्या डब्याच्या बाहेर मैदा उकडलेली मी पिशवी साईडला काढून घेतलेली आहे एका परातीत. आता ही पिशवी आपण सोडून घेऊया.
पिशवी सोडल्यानंतर उकडलेला मैदा परातीत काढून घ्यायचा आहे. तर मैद्याच्या गाठी झालेल्या असतात त्याशा मोडून घ्यायच्या आतल्या पिशवीच्या आणि बाहेर काढून घ्यायच्या. तर मैदा उकडल्यानंतर बघू शकता इथे मैद्याच्या उकडून गाठी तयार झालेल्या असतात. या गाठी थोड्याशा फोडून घ्यायच्या हाताने. या गाठी झालेल्या आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर एका रिकाम्या मिक्सरच्या भांड्यात या गाठी टाकून घेऊया. झाकण लावून घ्यायचं. आता मिक्सरला फिरवून पावडर बनवून घेऊया. तर बघू शकता इथे उकडलेल्या मैद्याच्या गाठी बारीक करून घेतलेल्या आहेत. आता ही पावडर झालेली आपण साईडला ओतून घ्यायची आणि राहिलेल्या सर्व गाठी बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये टाकून. मैदा सर्व बारीक करून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया उकडून घेतलेली मुगाची डाळ. तर ही सर्व या मैद्यामध्ये टाकून घ्यायची. तर उकडून घेतल्यानंतर डाळ ही थंड करून घेतलेली आहे. डाळ ही टाकून झालेली आहे. तर डाळ उकडवताना आपण टोटल डाळीमध्ये तीन कप पाणी टाकून डाळ उकडून घेतलेली आहे. तर डाळीने सर्व पाणी शिजून ऑब्झर्व झालेलं आहे आणि डाळ आपली घट्ट अशी मऊसर शिजलेली आहे. शक्यतो डाळ शिजवताना मऊ शिजली पाहिजे, जेणेकरून डाळ शिजून चकल्या खुसखुशीत छान होतात पोकळ अशा, म्हणून डाळ ही व्यवस्थित शिजली पाहिजे. मैदा सुद्धा उकडल्यानंतर त्याच्या गाठी तयार झालेल्या असाव्या, म्हणजे हा मैदा आपला व्यवस्थित उकडलाय असं समजावं. या बारीक सारीक टिप्स लक्षात ठेवून तुमच्या चकली खुसखुशीत खमंग बनवून घेऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये टाकूया पन्नास ग्रॅम चकली मसाला. तर तुम्हाला मी रेडीमेड मसाला आणि घरगुती चकली मसाल्याचं सर्व साहित्य दाखवलेलं आहे. तुम्ही एकतर चकली मसाला रेडीमेड वापरू शकता किंवा तुम्ही घरगुती मसाला वापरून चकल्या बनवू शकता. तर इथे मी रेडीमेड मसाला वापरलेला आहे. त्याचबरोबर इथे मी चकलीला छान कलर येण्यासाठी एक चमचा लाल तिखट वरून वापरत आहे जास्तीचं. तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाही आवडलं तरी स्किप करू शकता. जसं की तुम्हाला तिखट तुमच्या आवडीनुसार आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट वापरू शकता. त्याचबरोबर ओवा, तर इथे मी एक चमचा एक्स्ट्राचा ओवा घेतलेला आहे, ते सुद्धा मी कुस्करून टाकणार आहे. तुम्हाला जास्तीचा टाकायचा असेल तर टाका. त्याचबरोबर तीळ सुद्धा मी दोन चमचे वरून जास्तीचे टाकणार आहे आणि थोडंसं चवीनुसार वरून मीठ टाकणार आहे. रेडीमेड चकली मसाल्यामध्ये मीठ वगैरे सर्व साहित्य असतं, त्याच्यामुळे वरून टाकण्याची जरूर नाही. तर इथे मी साधारणतः साडेचारशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे आणि पावशेर म्हणजे टोटल आपल्याला सातशे ग्रॅम इतकं प्रमाण झालेलं आहे वजनी. तर हा चकली मसाला तयार असतो तो अर्धा किलोच्या या प्रमाणात दिलेला असतो, म्हणून मी एक्स्ट्राचं साहित्य थोडंसं वरून जास्तीचं टाकलेलं आहे.
तर तुम्ही या वजनी प्रमाणात चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही मी सांगितलेले सर्व साहित्य वरून एक्स्ट्राचं एवढं टाकू शकता आणि चकल्या बनवून घेऊ शकता. तर आता आपण सर्व साहित्य एकत्रित मळून घेऊया. सुरुवातीला उकडलेल्या डाळीमध्ये बॅटर कसं तयार होतं याचा अंदाज घ्यायचा. जर पाणी लागत असेल तर याच्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपण हे मिश्रण मळून घेऊया. जर तुम्हाला जास्तीच्या लोकांसाठी चकल्या बनवायच्या असतील तर साहित्याचं प्रमाण दुपटीने तिपटीने वाढवून घ्यावं. मिश्रण सर्व एकत्रित मळून झाल्यानंतर आपल्याला अंदाज आलेला आहे. तर आता याला पाणी लागतंय, तर इथे मी कोमट पाणी गरम करून घेतलेलं आहे दीड कप. याच्यातलं किती लागतंय मळण्यासाठी बघूयाच. तर या पाण्यातलं आपण सुरुवातीला अर्ध पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तर हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं. पाण्याचा अंदाज किती लागतोय त्याप्रमाणेच याच्यामध्ये पाणी ऍड करून घ्यायचं. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हाताने मळून घेऊया. तर इथे बघू शकता चकलीचं पीठ मळून गोळा तयार झालेला आहे. तर मस्त मळून घेतलेला आहे. तर जास्तीचं पाणी टाकून मऊ असा गोळा किंवा पातळ असा गोळा मळून घ्यायचा नाही. तर बघू शकता या पद्धतीने घट्ट असा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे याने चकली खुसखुशीत होते. तर चकलीचं पीठ मळण्यासाठी नंतर ना मी दीड कप पाणी घेतलेलं होतं. याच्यातलं बघूया किती शिल्लक राहिले, कपामध्ये ओतायचं. तर बघू शकता पाव कप इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, पन्नास ग्रॅम या प्रमाणात शिल्लक राहिलेलं आहे. तर चकलीचं पीठ मळण्यासाठी टोटल आपल्याला नंतर ना सव्वा कप पाणी लागलेलं आहे आणि डाळ उकडवण्यासाठी तीन कप, तर टोटल आपल्याला सव्वा चार कप इतकं पाणी लागलेलं आहे. तर मूग डाळ उकडवण्यासाठी मी तुम्हाला इथे एक खास टिप्स सांगणार आहे, ही टिप्स नक्की फॉलो करा. तर मूग डाळ उकडवताना मी तीन कप पाणी टाकलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही चार ते साडेचार कप पाणी टाकून डाळ ही उकडून घेऊ शकता किंवा तीन कप पाणी टाकून डाळ उकडून नंतर ना एक ते दीड कप पाणी ॲड करून पीठ मळून घेऊ शकता चकलीचं. तर या दोन्ही प्रकारे पाण्याचं ॲडजस्टमेंट करून तुम्ही चकलीचं बॅटर व्यवस्थित मळून घेऊ शकता. शक्यतो पाण्याचं प्रमाण मैदा नवीन आहे की जुना, त्याला पाणी किती लागतंय, डाळ किंवा मैदा पाणी ऑब्झर्व किती करतंय याच्यावरती पाण्याचं प्रमाण डिपेंड राहतंय. पाण्याचं प्रमाण टाकून तुम्ही चकलीचा आटा व्यवस्थित मळून घेऊ शकता. डायरेक्ट एकदम पाणी टाकू नका, नाहीतरी बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. तरी ते आपल्याला चकलीसाठी बॅटर किंवा मळलेला गोळा घट्ट असा पाहिजे. बघू शकता तर इथे मळलेला गोळा व्यवस्थित चकलीसाठी आटा तयार व्यवस्थित झालेला आहे. तर चकली बनवण्यापूर्वी या मळलेल्या गोळ्यावरती दहा ते पंधरा मिनिटं झाकण झाकून हा गोळा मुरवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं.
तर बघू शकता इथे चकलीचं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपण चकली बनवायला घेऊया. तर चकली बनवण्यासाठी शेवगा स्वच्छ धुवून घ्यायचा, मगच वापरायचा. तर इथे शेवगा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या शेवग्याला आतल्या साईडनी तेल लावून घ्यायचं, म्हणजे चकल्या व्यवस्थित काटेरी आणि छान पडल्या जातात. आतून तेल लावून झालेलं आहे. तर तेलाचा हात किंवा पाण्याचा हात घेऊन याच्यातला छोटासा गोळा तोडून घ्यायचा, लांब करून घ्यायचा आणि या शेवग्यामध्ये टाकून घ्यायचा. थोडासा प्रेस करायचा, वरून शेवगा बंद करून घ्यायचा. आता आपण शेवगा साईडला करूया आणि हे मळलेलं पीठ साईडला ठेवायचं. तर इथे मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे चकली पाडण्यासाठी. तर आता आपण चकल्या पाडून घेऊया. चकल्या पाडत असताना एकसारख्या चकल्या पाडायच्या आणि त्या गोल व्यवस्थित झाल्या पाहिजेत अशा चकल्या पाडून घ्यायच्या. तर चकलीच्या कडा आतून आणि बाहेरच्या दोन्ही बंद करून घ्यायच्या. बघू शकता इथे या प्रकारे आता आपण सर्व चकल्या पाडून घेऊया. तर येथे बघू शकता चकल्या पाडून तयार झालेल्या आहेत. चकल्या पाडल्यानंतर लगेच तळायला घेतल्या की त्या चकल्या तेलामध्ये सुटल्या जातात किंवा चकलीचा शेप बिघडला जातो. तर या बारीक सारीक चुका टाळून चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या असेल तर इथे मी एक तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे. तर चकल्या पाडल्यानंतर त्या चकल्या लगेच तेलामध्ये तळायला घेऊ नये. तर त्या चकल्या पाडल्यानंतर पाच ते सहा मिनिटं वरून थोड्याशा सुकू द्याव्यात, नंतरच चकल्या तेलामध्ये तळायला घ्याव्यात. तर चकल्या तळण्यासाठी एकीकडे मी तेल गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर चकल्या तळण्यासाठी कढईमध्ये चकल्या बुडतील इतपत तेल ओतून घ्यायचं आणि तेल गरम करून घ्यायचं. तर तेल गरम झालंय का नाही ते चेक करूया. तर चकलीच्या पिठाचा छोटासा गोळा तेलामध्ये टाकून घ्यायचा. तर बघू शकता गोळा तळताना भरपूर बुडबुडे यायला लागलेले आहेत. तेल आपलं इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला चकली तळण्यासाठी एक खास टिप्स सांगणार आहे. चकली तेलामध्ये तळत असताना ती चकली व्यवस्थित तळते की नाही, ती चकली तेलामध्ये विरघळते की नाही, तर चकली तळण्यापूर्वी तुम्ही तेलामध्ये चकलीच्या पिठाचा छोटासा गोळा तेलामध्ये सोडून चकली तेलामध्ये विरघळते, तो गोळा व्यवस्थित तळला जातो हे चेक करून सुरुवातीला तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतरच तुम्ही चकल्या तेलात सोडून घ्यायच्या. तरी ते आपला गोळा व्यवस्थित तळून बघू शकता वर आलेला आहे. हा छोटासा गोळा सुद्धा तेलामध्ये विरघळलेला नाही. तरी ते आपल्या तळण्यासाठी तेल ही व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि चकल्याही व्यवस्थित बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तर हा तळलेला गोळा साईडला काढून घ्यायचा.
तर चकल्या तळण्यासाठी या बारीक सारीक गोष्टी लक्षात घेऊन चकल्या तळायला घ्यायच्या, म्हणजे आपल्या चकल्या छान होतात. तर आता गरम तेलामध्ये चकल्या सोडून घेऊया. तुम्ही हाताच्या साहाय्याने सोडून घेऊ शकता तेलामध्ये किंवा झाऱ्यावरती सुद्धा सोडून घेऊ शकता तेलामध्ये. तर तेलामध्ये जास्तीच्या चकल्या टाकून घ्यायच्या नाहीत, साधारणतः या कढईमध्ये बसेल इतक्याच का टाकायच्या. तर साधारणतः मी इथे तीन ते चार चकल्या टाकून घेणार आहे. तर जास्तीच्या चकल्या तेलामध्ये टाकल्यामुळे तेल व चकल्या एकमेकाला थटून त्या तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते किंवा त्याचा सेप बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कढईमध्ये बसल इतपतच चकल्या सोडून तळून घ्यायच्या. तर आता आपण तळून घेऊया. तर चकल्या तळताना शक्यतो बारीक सारीक चुका होणाऱ्या त्या टाळायच्या आणि चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. चकल्या तळण्यासाठी गॅस मध्यम ते स्लो गॅसवरती चकल्या तळून घ्यायच्या. जास्तीच्या हाय फ्लेमवरती चकल्या तळायच्या नाहीत, नाहीतरी चकल्यांचा कलर चेंज होतो किंवा चकल्या त्या तेलामध्ये करपू शकतात. त्याच्यामध्ये स्लो ते मध्यम गॅसवरती चकल्या तळाव्यात. या बारीक सारीक टीप लक्षात घेऊन तुम्ही चकल्या तुमच्या खमंग खुसखुशीत आणि झटपट बनवू शकता. तर चकल्या तळल्यानंतर एका साईडनी परत उलटून घ्यायच्या. छानपैकी खुसखुशीत होईपर्यंत या चकल्या तळून घ्यायच्या. तर येथे बघू शकता चकल्या आपल्या व्यवस्थित तळून तयार झालेल्या आहेत. इथे चकल्या कशा व्यवस्थित तळलेल्या आहेत तर ह्या चेक कशा करायच्या, तर इथे बघू शकता चकल्या तळताना सुरुवातीला चकल्या तळत असताना बुडबुड्या जास्त आलेल्या होत्या, तर आता या बुडबुड्या सर्व कमी झालेल्या आहेत, म्हणजे आपल्या चकल्या व्यवस्थित तळलेल्या आहेत अशा समजाव्यात. तर शक्यतो चकल्या तळत असताना किंवा बनवत असताना दिवसभरामध्येच बनवाव्यात, म्हणजे चकलीचा कलर किंवा चकल्या कशा तयार झालेल्या आहेत या दिवसभरामध्ये किंवा दिवसा समजून येतात, किंवा ते ह्या चकल्या रात्री बनवल्यानंतर त्याचा कलर किंवा कशा तळायच्या तर या साऱ्या गोष्टी समजत नाहीत रात्रीच्या चकल्या बनवत असताना. तर शक्यतो दिवसभरामध्ये चकल्या बनवून घ्याव्यात. तर या बारीक सारीक टिपा लक्षात तुम्ही ठेवून तुमच्या चकल्या खमंग खुसखुशीत झटपट बनवून घेऊ शकता. व्यवस्थित चकल्या तळलेल्या आहेत. तर इथे चकल्यामधलं तेल नितळून झालेलं आहे. तर बघू शकता मस्त चकली खुसखुशीत अगदी काटेरी आणि कलरही अप्रतिम आलेला आहे. तर आता आपण या तळलेल्या चकल्या एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व चकल्या आता आपण तळून घेऊया. येथे बघू शकता सर्व चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. तर या चकल्या तळताना अगदी एकसारख्या कलरमध्ये तळून घेतलेल्या आहेत, कुठेही याचा कलर कमी जास्त प्रमाणात तळून घेतलेल्या नाहीत. तर तळताना अगदी मस्त आहे अशा शेपमध्ये तळलेल्या आहेत, गोल ठील अशा. तर आणि भरपूर काटेरी चकल्या झालेल्या आहेत, कमी तेलकट, खमंग खुसखुशीत.
तर ह्या चकल्या अगदी झटपट तयार होणाऱ्या आहेत. तर ही माझी रेसिपी आवडल्यास सुनिता किचन रेसिपी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा. धन्यवाद.